श्री क्षेत्र जोतिबा मुख्यप्रवेशद्वारानं घेतला मोकळा श्वास. जोतिबा डोंगर सेंटर प्लाझा इथला महाद्वार स्वच्छ केल्यानंतर पुरातन वास्तू, मंदिरं, ऐतिहासिक वास्तू साफसफाईच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये दख्खनच्या राजाचं मुख्य आणि पवित्र प्रवेशद्वार म्हणजेच मुख्य दर्शनासाठी कार्यरत असणारा उत्तर दरवाजा नगारखाना, याच दरवाजातून गेल्या कित्येक पिढ्यानपिढ्या, कित्येक शतकं प्रत्येक भक्त या प्रवेशद्वारातल्या पवित्र उंबऱ्याला स्पर्श करून श्री काळभैरवाचं मुखदर्शन घेऊन श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी जात आहे. नित्यनियमानं ही परंपरा अखंडित कार्यरत आहे. पण कोरोनाचं महाभयानक संकट आलं आणि संपूर्ण मंदिरच निशब्द, नीरव, शांत होऊन आकस्मिकपणे पूर्णतः बंद झालं. आणि मग बंद झालेल्या मंदिराच्या या मुख्य प्रवेशद्वारावर गेल्या कित्येक दिवसापासून गवत, तण, झाडं तसंच विंचू, किडे, मुंग्या, सरडे, सरपटणारे जीव यांचं वास्तव्य होतं. नुकत्याच संपलेल्या पावसाळ्यामुळं शेवाळाचं सुद्धा साम्राज्य निर्माण झालं होतं. मोहिमेची सुरुवात सकाळी आठ वाजता झाली. प्रथम दर्शनी नगारखान्यावर कमरे इतकं जे गवत वाढलं होतं, झाडं वाढली होती, ती काढण्यात आली. हे काम करत असताना कार्यकर्त्यांना सर्पदर्शन झालं. अचानक साप आले, त्यामुळं काम थोडा वेळ थांबवलं. साप गेल्यावर पुन्हा स्वच्छता मोहीम सुरू झाली. नगारखान्याची पूर्व आणि दक्षिण बाजूची चाळीस पन्नास फुटाची सरळ भिंत गिर्यारोहण तंत्राच्या साह्यानं गिर्यारोहक सूरज ढोली, भिकाजी शिंगे यांनी अथक परिश्रम करून साफ केली. सहा सात तास परिश्रम केल्यानंतर कित्येक दिवसांनी हे दगडी कोरीव आणि पुरातन असणारं प्रवेशद्वार, कमानी, नक्षीदार चौथरे, नगारखाना स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न दिसायला लागले. या मोहिमेमध्ये टीम लीडर सूरज ढोली, विनोद ढोली आणि भिकाजी शिंगे यांच्या नेतृत्वाखाली शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच, हेल रायडर्स फाउंडेशन, धर्मवीर तरुण मंडळ जोतिबा डोंगर आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती कर्मचारी यांनी सहभाग घेतला. दसरा उत्सव जवळ आल्यानं आणि त्यातच स्वच्छ झालेला मुख्य प्रवेशद्वार आणि पूर्वीचा नगारखाना स्वच्छ पाहून ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. या स्वच्छता मोहिमेमध्ये विनोद ढोली, भिकाजी शिंगे, सायबू नावळे, कृष्णनाथ बुने, दिग्विजय उपारी, धनंजय उपारी, दीपक ढोली, सूरज बुणे, मयूर दादरणे, ओम ढोली, कृष्णात ढोली, निलेश दादरणे, हिम्मत मिटके, रुद्र बुने, सूर्यभान ढोली आणि ढोली परिवार सहभागी झाले. या सर्वांना प्रमोद पाटील, विनोद कांबोज यांचं मार्गदर्शन लाभलं, तर विनायक कालेकर यांचं विशेष सहकार्य मिळालं. या सर्वांनी ही स्वच्छता मोहीम अतिशय सुंदररित्या पार पाडली असून यापुढं श्री ज्योतिबावरील आणखी काही पुरातन वास्तूंची स्वच्छता तिसऱ्या टप्प्यात करण्याचा मानस सर्वांनी व्यक्त केला.